डाळ शिजेपर्यंत मी इकडे हे आपल्या आमटीचं साहित्य तयार करून घेते. इकडे टोमॅटो, एक कांदा आणि हे खोबरं वाळलेलं आहे, हे असं भाजून घेणार आहे. प्रकारे मी भाजून घेत आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे. अशा प्रकारे खोबरं भाजून घेतलं की आपल्या आमटीला खूप छान कलर येतो. कोणी आमटी म्हणतात, कोणी कढी म्हणतात. हे पण छान असं मी भाजून घेणार आहे, पूर्ण काळे होईपर्यंत असं 5 मिनिटात भाजतात हे. परतू परतू ठेवायचं म्हणजे लवकर भाजते. आता मस्त असं टोमॅटो आणि कांदा पण भाजून झालेला आहे आणि आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता याला आपण गॅस बंद करून घेऊ आणि थंड करून घेऊन मग मिक्सरला बारीक करून घेऊ. इकडे मी पुरण शिजवून घेतलेल्या भांड्यामध्येच पाणी टाकून असं धुवून हे भांड्यातलं पाणी या पाण्यामध्ये टाकणार आहे, पूर्ण धुवून, म्हणजे कढीला चव खूप छान येईल हे पाणी टाकल्यामुळे. आता इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. आता हे आपल्याला टोमॅटो आणि कांदा पूर्ण आणि खोबरं पूर्ण असं हे मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. याला बारीक करून टाकणार आहे मी ह्या खोबऱ्याला. प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता मी एका भांड्यात काढून घेते. तर ह्याच पुरणाच्या कुकरमध्ये मी कुकर स्वच्छ धुवून तांदूळ ठेवून घेत आहे, यामध्ये भात करून घेत आहे. आता इकडे मी आपल्याला आता कटाची आमटी बनवायची आहे. तर इकडे मी पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये टाकून घेऊ जिरे. जिरे पण छान तडतडले की आपण टाकून घेऊ यामध्ये अद्रक लसण जिऱ्याची पेस्ट. अशा प्रकारे याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला परतवून घेऊ. मस्त यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकू. कढीपत्ता पण छान तडतडला की आपण टाकून घेऊ यामध्ये असा आपला लसण गोल्डन कलरचा झालेला आहे. तर यामध्ये आपण टाकून घेऊ लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. छान ह्याला असं चांगलं काळा होईपर्यंत, कलर येईपर्यंत आपण याला छान परतून घेऊ. छान कलर आलेला आहे. आता यामध्ये टाकून आपण हे वाटण टाकू, टोमॅटो, कांदा आणि खोबरचं, आणि छान असं परतून घेऊ.
छान परतून झालेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी गरम मसाला 1 चमचा आणि काळा मसाला 1 चमचा आणि थोडंसं खोबरं मी असं वाटलेलं हे पण थोडंसं वरून टाकणार आहे. छान असं परतून घेणार आहे. यामध्ये थोडीशी मी किंचित हळद टाकणार आहे चिमूटभर, ती पण छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे कढीला कलर छान येईल. खोबरं भाजून टाकल्यामुळे तुम्ही कढीला आमटीला कलर छान येतो. आपले हे मसाले परतून झालेले आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता मी टाकून घेते हे आपलं पाणी. खूप छान होते <clears throat> अशा पद्धतीने कटाची आमटी खूप टेस्टी पण होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा एक वेळेस. जास्त आणखी थोडी वाढवायची असेल तर थोडंसं गरम पाणी करून टाकू शकता तुम्ही. तर यामध्ये टाकू आपण चवीनुसार नमक आणि छान हिला असं उकळी काढून घेऊ आपण. थोडीशी वरून आपण आणखी कोथिंबीर टाकू. छान अशी मी उकळी काढून घेणार आहे फुल गॅस करून. नंतर एक 5 मिनिट कमी गॅस करून आपण याला छान शिजवून घेऊ. आपण पाहूया, छान अशी आपली कटाची आमटी तयार आहे. कट पण खूप छान आलेला आहे याचा, पाहू शकता अशा प्रकारे. गॅस बंद करू. किती छान कट आलेला आहे असा, खूप छान होते आमटी. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने.